नो, आपले लाडका बकासूर त्याचे जे नियोजन करतात असे आपले सर्वांचे लाडके समालोचक म्हणजे रणजित बनसोडे आपल्या समवेत आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने पाहिली जोडी?
गाडी चांगली, पहिली गाडी पळाल्या.
बर.
गाडी चांगली पळाली. आता जरा उशिरा लेट नियोजन झालं, देवतच्या शब्दावर आता ते नियोजन झालं न गाडी चांगली पळाली. एक नंबर करायचा होता. गाडी सुटताना फायनलला गाडी बरीच पाठी मागून सुटली, जवळजवळ एक टांग गाडी मागून सुटली, तरी सुद्धा 3 नंबर झाला. समाधान आहे.
सेमीला पण तोच प्रॉब्लेम झालेला आणि फायनलला पण जरा सुटलेला प्रॉब्लेम झाला म्हणावं लागेल.
हो, बैल जरा डावीनं उभा राहत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम आज जरा बघायला मिळाला.
बर बर. तरी दादा, इथून पुढे आपल्याला पाहायला भेटेल का? कारण रात्री अनायसे मला वाटतं 12 11:30 वाजता नियोजन झाले तुमचं, काय सांगाल म्हणजे?
रात्री 1 वाजता नियोजन झालं, 1 वाजता.
बर
लेट शेवटचा फोन 12:30 1ला झाला.
हा, 1 वाजता फोन झाला शेवटचा, नियोजन झालं आणि नियोजन बी केलं ना. आज आम्ही एक वेगळ्या प्रकारचा सट्टा खेळलो बैलावर. बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासामध्ये जसं बकासूर पळतोय तसं आज पहिल्यांदा तिन्ही फेर बकासूर डावीनं आज पहिल्यांदा पळाला.
गाडी बी पळला, पब्लिक वर बी पळला. लोकांच्या मनात होतं इकडे आल्यावर बकासूर पळतो,
हा, म्हणजे
बर.
आणि आज सिद्ध करून झालं बकासूरनं गाडी वाचल्या बी डावीनं पळू शकतो.
पहिल्यांदाच हे केलं असेल प्रयोग 100% म्हणजे.
पहिल्यांदा
म्हणजे फर्स्ट टाइमच तिन्ही
हा
फर्स्ट टाइम.
फेर बैल आज पब्लिकवर आतनं गाडीवर तिन्ही फेर पहिल्यांदा डावीनं पळवला.
हा,
आता त्याला काहीच अडचण येणार नाही इथनं पुढं. कसला बैल असतो त्या पायऱ्याला काहीच येणार नाही.
काहीच विषय नाही.
इथनं माग कसं होतं जरा आपलं विचार बैल डावीनं पळतो तुमचा,
मनात शंका यायची बाबा कडेला आल्यावर घालावा डावीनं, आतनं आल्यावर उजवीनं घालावा असं.
आता काय नाही, आता एकदम ओके.
बर बर,
बैल दोन्ही खांदे बैल चालतो.
आता त्याला दोन्ही खांदे आतला बैल असला तरी काही अडचण येत
काय विषय नाही. उजवीनं कुठलाही बैल असला तर आता बकासूर आपला फिट
नाही.
हो हो, 100%.
पळू शकतो, काय विषय नाही.
म्हणजे आज पळालायच, पळतोय म्हणजे आज पळालाय.
पाहिलाच. चालतंय दादा, आता ही जोडी आम्हाला कधी पाहायला भेटेल, म्हणजे लवकर पाहायला मिळेल काय?
21 जून 1-2.
<laughs> बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दोन पैलवान सोबत आलेत आणि आपले दैवत शेठ सरपंच एकत्र आले. काय योग कसं जुळून आला आज? बरेच दिवसानंतर तिघ एकत्र बघायला मिळाले.
आज <laughs> तसं काय नाही, आम्ही एकत्रच असतोय. जरा कुस्त्याचा वगैरे सीझन चालू होता 2-3 महिने, त्यामुळे मी माझ्या कामात व्यस्त होतो. सरपंच पण बाकीच्या बैलांचं नियोजन होतं. आणि आज सोनहिराला फाजीलरावनं त्याच्या नावाला जसं त्याचं नाव लौकिक आहे तशी त्याची कामगिरी सुद्धा आहे. आणि आम्हाला त्यांना आज सुद्धा समाधानकारक निकाल, आज आम्ही फायनलला राहिलोय. गेल्या वर्षी सुद्धा सरपंचांच्याच नियोजनात आमची घरची गाडी पळत होती, त्या सीझनला टॉपला पळत होती फाजील आणि छोटा सोन्या. ती सुद्धा गेल्या वर्षी सरपंचांनी गाडी फायनलला ठेवलीच होती. आणि आता बकासूरचं नियोजन केलं आणि बकासूरचं नियोजन करून बकासूरन ही गाडी सुद्धा आज राहिलेली आहे सोनहिराला. सलग दुसरं वर्ष फाजीलचं आहे त्या मैदानात.
दैवत शेठ, मागच्या वेळेस आपली तुमची घरची गाडी पाहिलेली सोन्या आणि फाजीलराव, काय मागच्या आठवणी मागच्या वर्षी ताजे झाल्या?
हो, नाही त्यावेळेस फाजील आदत होता, पण आम्ही ओपन मध्ये पळालो आणि ती राहिली होती गाडी.
बर,
आणि ते सेमी फायनल झाला नव्हता, अंधार पडला आणि पाऊस आला म्हणून वाटून दिलं सर्वांना.
त्यावेळेस पण एक नंबर झालेला.
चिठ्ठीवरती आलता, म्हणजे ट्रॉफीसाठी चिठ्ठी टाकलेली त्यावेळेस गादा आलता.
बर, तरी सोन्या बरेच दिवस झाले आपल्याला मैदानात दिसत नाहीये. पेडगावचं मोठं मैदान येतंय आता, 100% दिसत.
21 जूनला नक्की दिसेल, 100% दिसेल.
सागर पैलवान, आज अचानक पायरा झाला, रात्री जवळपास 11 का 11:30 वाजता पायरा झाला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, गाडी आधी बी पळलेली एक दोन वेळा, गाडी पळते चांगली. फक्त आज सरपंचाने वाईज वेगळा प्रयोग केला. बकासूर दोन्ही फेरा डावीनं आणला आणि ह्याला उजवीनं आणला. बकासूर पहिला फेरा उजवीनच पळतो, पण आज पहिला फेरा डावीनं काढला.
बैलांना गती सगळ्यांच्याच असते, पण सगळ्यात महत्वाचं असतं नियोजन. मग आज त्याला तर सगळं म्हणजे 90% नियोजन महत्वाचं असतं. बैल बऱ्यापैकी सगळीच एकसारखी पळत असतात, पण ती नियोजनाचाच गुलाल असतो. त्यामुळे नियोजनाचा बादशाह उगाच म्हणत नाहीत. आज दोन्ही फेर रिक्स डावीनं बैल हाणून आज गाडी बघितलं तुम्ही काय केलं गाडीनं.
प्रयोग यशस्वी ठरला म्हणावं लागेल.
नाही, आम्ही गेल्या वर्षीच सोन्याबरोबर बी हा बकासूर आणला होता डावीनं आणि टेस्टर बरोबर आणला होता, त्याच्यामुळे आम्हाला गॅरंटी ते बैल डावीनं पळतो ते 100% गॅरंटी मला माहिती आहे.
100% डावीने पळतो आणि आज तर तुम्ही पाहिलंच असेल काय
आम्ही आज मी आतून आलं तर या डावीनच घातला आणि बाहेरून आला तर डावीनच घातला.
जर पावसाचं वातावरण झालेलं, सेमीच्या पूर्वी पाऊस पडलेला, जरा
हो, ती संघटनेने निर्णय ठेवला होता बैलगाडी मालकांवर, बाबा तुम्हाला आज वाटलं तर आज पळवा तर उद्या. मग बैलगाडी मालक थोडं सुकल्यानंतर समधी म्हणली पळूया आज. मग आता कसं लांब आलेल्यांना त्रास होतो म्हणून त्यांना
तरी आपलं बकासूर आणि फाजीलराव सुट्टीला ज्यावेळेस सुट्टी होती त्यावेळेस जास्त त्रास नाही देत.
नाही मोहिल सेट कडून काय झालं, लेट सुटली आज गाडी. आम्ही दाबत म्हणजे सुटत दाबत होतो तेवढ्यात म्हणजे हे झालं आमच्याकडून लेट सुटताना लेट झाली रानबी
खाली पाऊस झाल्यामुळे खाली सुद्धा जरा पल्लाही झालाय, त्यामुळं मग बैलांना उभा
बर,
सामानाच गाड्या होत्या, गाड्या काय कुठल्या पुढे मागे नव्हत्या, पण आमच्याकडून लेट सुटली गाडी.
राहायला हा
लेट सुट्टी तरी पण दोन्ही बैल एकदम शांत थांबलेली, काही त्रास देत नाही.
नाही थांबली गाडी अर्धा पावणा टांग म्हणजे अर्धा मागच होती, थोडं जशी ड्रायव्हर हलाल तशी मोर मोर बकासूर वाढत गेला.
आज तुम्ही पाहिलं की जरा थोडस निकाल रेषेला जी बैल निकाल रेषेला जास्त स्पीड धरतात त्यांना जरा अवघड होतं का, कारण जरा निकाल रेषा पुढे घेतलेली.
नाही आता ती सर्व बैलगाडी मालकांचे यांनाच आपले पैलवान विलास देशमुख त्यांनाच विचारलं समजा बैलगाडी मालकांना, बाबा पुढनं 10 फूट 10-20 फूट पाणी तिथं साचतंय कमी करून, खालनं 10 फूट चिखल होतो तिथं कमी करू, सर्वांमध्ये निर्णय झाला, त्याचा काय नाही विषय.
भविष्यामध्ये आम्हाला ही जोडी परत पाहायला मिळेल
दिसल पळल्यावर
अवश्य, कारण की दोन्ही बैल पळत्यात चांगले, त्यामुळे आयुष्य म्हणजे भविष्यात ही जोडी तुम्हाला अनेक वेळा पळताना दिसेल, एकदाच नाही अनेक वेळा पळताना दिसेल.
100%. बर, छोटा सोने आपला आणि बकासूर.
ते घरचीच आहे, त्याचं काय
ती घरचीच ती बकासूर, ती बकासूर मोहिल दादा म्हणतो ना, दैवत तुमचं असल्यासारखं तुम्ही कधी सांगाल त्यावेळेस देणार, त्यामुळे काय अडचण नाही.
बर,
आणि नक्कीच तुम्ही छोट्या सोन्याचं सारखं विचारताय, छोटा सोन्या 2 महिने म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं होतं जरा बैल आजारी होता, 2 महिने गॅपवर ठेवा सांगितलं होता, कारण की पाठीमागच्या 2-3 महिन्यापूर्वी बैल कंटिन्यू गुलालात होता आणि बैल कंटिन्यू म्हणजे 1 दिवसात 2 दिवसात 3 फेरं बैल पळत होता, त्यामुळे त्याला आरामच नव्हता.
जास्त त्याला आराम
त्यामुळे आता गॅपवर ठेवून आम्ही
पुन्हा दिसेल पेडगाव नंतर.
पेडगावला 100% आणि पायरा पण खट असतो.
पेडगावपासून आम्ही पुन्हा दिसल. हो हो,
पायरा बऱ्यापैकी चांगला असेल.
बर, नियोजन केलंय म्हणजे चांगलंच असतं 100%.
नाही तिथं बैल पळवायचा का म्हणून आपल्याला मोठी मैदानात तिथं बारका सोन्या राहिलेला आहे फायनलला, 2 वेळा मैदान झाली, दोन्ही वर्ष राहिला होता,
बर,
फाजील सुद्धा राहिलाय आपला तिथं, जॉर्डन राहिला होता गेल्या वर्षी, 3 बैल राहिली होती घरची.
फाजील सुद्धा राहिला. पेडगावला आपली बैल बऱ्यापैकी राहतात.
सागर दादा, एवढं प्रेम मिळतं संपूर्ण तुमची घरची सर्व बैल आहेत, जॉर्डन झाला, परत सोन्या झाला, आता फाजील झाला, काय सांगाल ते प्रेमाबद्दल? म्हणजे संपूर्ण प्रेक्षक येतात, बैल बघतात आणि दैवत शेठवर प्रेम आहेच त्यांचं, काय सांगाल त्याबद्दल?
नाही हाय आता ते नाद नव्हता, पण आता सरपंच नाद लागला एक 4 वर्षापूर्वी.
बर,
बरं वाटतं अशी माणसं एक गोळा झाल्या.
100% म्हणजे आपण कुठं तरी काहीतरी करतोय ते सार्थक आहे म्हणावं लागेल. 100.
रोजच्या आयुष्यातनं काहीतरी एक वेगळा आनंद, ह्यातनं समाधान मिळतं. मैदानात आलं की पाठीमागचं डोक्याचं काम म्हणजे जी व्याप असतं डोक्यातलं किंवा टेन्शन असतं ते सगळं विसरलं जातं आणि एक आनंद, सगळ्यांच्या गाठी बिटी पडत्यात, समाधान वाटतं.
चालते दादा, शुभेच्छा तुम्हाला फायनल.